नमस्कार मंडळी, Bhumi ki Rasoi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण अळूवडी, श्रावण स्पेशल अळूवडी कशी बनवायची हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर एका भांड्यामध्ये एक ते दीड वाटी मी तांदळाचा पीठ घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन टाकायचं आहे आणि त्यामध्ये मी हिरवी मिरची, सांबार आणि लसणाच्या कळ्या यांचं वाटण करून ते टाकलेलं आहे. त्यामध्ये हळद, तिखट, जिरे पावडर आणि लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ हे सर्व मिश्रण आपल्याला थोडं पाणी टाकून एकजीव करून छान घट्टसर असं भिजवायचं आहे. खूप पातळही नको आणि खूप घट्ट पण नको, अशा प्रकारे इथं पीठ रेडी झालेलं आहे. आणि मी इथं एक अळूचा पान घेतला आहे आणि त्याला अशा प्रकारे आपल्याला बेलण्याने लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून पानाच्या शिरा ह्या थोड्या चेंबल्या जाणार. अशा प्रकारे सर्व पानाला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पानाला पीठ लावताना आपल्याला सांभाळून आणि छान सर्व पानाला लागेल अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे. त्यावर दुसरा पान ठेवायचं आणि पुन्हा पीठ सर्व पानाला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं मी सगळीकडे छान पीठ लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे पानाला दुमट करायची आहे. दोन्ही साईडने आपल्या पानाला दुमट करून पुन्हा ते पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ही पानाची घडी ही मोडणार नाही. आणि इथं दुसऱ्या साईडने पण मी दुमट करून पानाला चारही बाजूनी छान पीठ लावून घेतलं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला पीठ लावल्यानंतर रोल तयार करायसाठी अशा प्रकारे आपल्याला दुमट मारायची आहे. इथं पानाचा रोल तयार झालेला आहे आणि सर्व रोल तयार करून इथं मी एका छिद्राच्या चाळणीमध्ये वाफेवर ठेवला आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे वाफेवर छान शिजवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे अळूवडी ही माझी इथं तयार झालेली आहे. आपल्याला अळूवडी थंडी झाल्यानंतर ती कापून चाकूने छान कापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अळूवडी ही सहजरित्या कापल्या जात आहे.
आणि खूप पातळ पातळ अशा चाण्या इथं रेडी झालेल्या आहे. दुसरी अळूवडी पण खूप मस्त अशी सुरेख कलर पण आलेला आहे आणि छान कापल्या पण जात आहे. चला तर मग ह्या अळूवड्या आपण तळायला घेऊया. इथे एका भांड्यामध्ये मी थोडे पांढरे तीळ घेतली आहे. गरम तेलामध्ये तीळ टाकून आपल्याला त्या अळूवड्या छान परतून घ्यायच्या आहे. अळूवड्या अशा प्रकारे मी परतून घेतलेली आहे. अळूवड्यांचा कलर पण खूप मस्त सुरेख असा आलेला आहे आणि अळूवडी दिसायला पण मस्त अशी दिसत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.